माणसाचे प्रकार आहेत महाराज. काही माणसं खरे आहेत, काही माणसं खोटे आहेत, काही माणसं पाठीमागं असण्याचा देखावा करतात तर काही खंबीरपणे पाठीमागं उभं राहतात. काही लोक हसतात तर काही लोक हसवतात, काही रडतात तर काही रडवतात. हे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे लोक आपल्याला जीवनात भेटत असतात. हे कोटी आहेत, हे लोकांचे प्रकार आहेत. पण खरा प्रकार कधी लक्षात येतो? ज्यावेळेस वाईट काळ येतो, वाईट परिस्थिती येते, त्यावेळेस फक्त तीन लोक ध्यानात ठेवायचे महाराज. ज्यानं म्हणला अडचणीच्या काळात मला फोन कर, मी कधी हजर आहे, पण हजर झाला नाही. दुसरा, मला फक्त सांग मला मी आलोच, पण तो कधी भेटलाच नाही. आणि तिसरा, ज्यांना अडचणीत आणलं, त्या अडचणीत आणणाऱ्याला लक्षात ठेवा. आणि यांच्यासाठी योग्य उपाययोजना अगोदर.